महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये जाणार, 14,822 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार, वाड्या वस्ती गावागावामध्ये शहरा शहरामध्ये जाणार आणि बहुजनांपर्यंत जाऊन सामाजिक ऐक्याचा जो एक आज विचार आहे, जे ध्येय आहे या महाराष्ट्रामध्ये, ज्याच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालेलं आहे, त्यासाठी सामाजिक ऐक्य निर्माण करण्यासाठी मंडल यात्रा बाहेर पडलेली आहे. मंडल यात्रेला अत्यंत अत्यंत म्हणजे अनेक अनेक ठिकाणी त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न होतोय. कितीही रोखण्याचा प्रयत्न झाला तरी मंडल यात्रा जाणार म्हणजे जाणार. जो कोणी आडवा येईल त्याच्या छतड्यामध्ये नांगर घालू, पण मंडल यात्रा मात्र जाणार, कारण ती गोरगरिबांची, महिलांची, युवकांची, या समाजामधल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये असणार आहे. त्यामुळे या मंडल यात्रेला कोणी रोखण्याचा प्रयत्न करू नये. माझं सांगणं एवढंच आहे. आज इथे मंडल यात्रा आली, अभूतपूर्व स्वागत झालं. या जिल्ह्यामधल्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी पुढे येऊन मंडल यात्रेचं स्वागत केलं. मला या गोष्टीचा आनंद आहे की मंडल यात्रा या पद्धतीने नांदेडपासून आता त्या ठिकाणी लातूरच्या दिशेने चाललेली आहे. करून ही गोष्ट होत असताना त्या ठिकाणी संविधान असेल, देशाचा मूळ गाभा असेल, लोकशाही असेल, या सर्व संस्थेला टिकवण्याचं काम देखील त्या ठिकाणी मंडल यात्रेच्या माध्यमातून उपदेशित होईल. 822 किलोमीटरचा प्रवास आहे, 36 जिल्ह्यात जाणार आहे आणि तालुक्यात जाणार आहे आणि गावागावात वाड्या वस्तीतही जाणार आहे.
समारोप कधी होणार आहे?
या मंडल यात्रेचा समारोप 18 सप्टेंबरला होईल मुंबईमध्ये, मुंबई या ठिकाणी होणार आहे.
अतिथी कोण कोण येणार आहेत?
आम्ही तेजस्वी यादव यांना आमंत्रित करायच्या याच्यामध्ये आहोत. त्या ठिकाणी अनेक अशी लोक ज्यांनी त्या ठिकाणी मंडलच्या भूमिकेच्या वेळेला त्यावेळेला एक लढा लढला होता, अशा काही त्या ठिकाणी देशातल्या लोकांना या मंडल यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमाला आम्ही मुंबईत आमंत्रित
या यात्रेच्या निमित्तानं ओबीसी समाजाला किंवा जनतेला काय संदेश देणार आहात?
ओबीसी समाजाने एक राहावं. सत्य काय आहे तर मंडल आहे, असत्य काय तर कमंडल आहे करून, धर्म काय आहे अधर्म काय आहे याची ओळख घ्यावी करून ओबीसी समाजाने आता मात्र एकत्रित व्हावं. आपल्या न्यायिक हक्काचा लढा कोणी लढला होता, आपला न्यायिक हक्क कशामध्ये आहे याचा विचार करावा करून, आणि आपण आज ज्या ज्या पद्धतीने लोकांना भूलतापा दिल्या जातात, त्या ठिकाणी लोकांना बुमरँग केलं जातं, याच्यातनं या ओबीसीने बाहेर पडावं आणि ओबीसीने कोणाला त्या ठिकाणी बळी पडता कामा नये, हाच विचार आहे.